तर आपण आलो शिरसगावमध्ये आणि नंदी आहे शिरसगावचा. चला बघूया आता. बारकाई कसला आहे बघा, तेहतीस तेहतीस, आपला सहासष्ट सहासष्ट. म्हैस म्हैसूरमध्ये नाही मोडत हा ना.
तिथे गेलो.
नाव काय आहे? नावच कळालं नाही. तुर्या काय आहे? तुर्या तुर्या कायला काय पुढे देवाच वाटत. मोठ्या मापाचा बैल आहे हा.
मारले परवा मालकाला तुम्हाला.
हे पाणी प्यायला सिस्टीम बाहेर केली
ते तर पाणी शिकत नाही.
हे त्यासाठीच बांधले मी. तुर्या अय पाला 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 जरा थांबवत.
सुम्या, ए सुम्या,
तर बाबऱ्याला बांधला इथं. आणि काय पाहिलंच ना
काय नाव लिहिलं त्याच्यावर? नाव आहे ते.
तुर्या. तुर्याला बांधला पलीकडे. तुर्या आणि बाबऱ्या. बाबऱ्या पाळणार उजवी, तुर्या पाळणार डावी. तुर्या तुर्या उतरायला चालू केला आता. तुर्या तुर्याच्या ठिकाणी आलोय आपण. तर हे तुर्या, तुर्याचा मालक. होय, तुर्या उतरायला चाललाय आता इथं. उतरल्यानंतर आपण चर्चा करूया. अजून छकडा उतरायचा आहे.
ए बंदा, उघड ती बिगाडची दरवाजा.
ठीक आहे, व्यायामचा आहे काय टायर काय सोडलं हा?
ए, नळ चालू कर टाकीतला. बाब्याव, टाकीतला तर नळ चालू कर. पाणी प्यायला पाहिजे.
तुर्या आणि इकडं बाबऱ्या पाणी प्यायला लागलाय.
अरे बाबा
<laughs> नाही नाही आपण ह्यो पाचवा चकडा होईल आपला. तलवार पाहिजे की. तर हे त्यांचा गोटा आहे तुर्याचा. दोनच आहे तुम्ही.
दोघंच
ही तलवार किती महिन्याची आहे? वर्षाची आहे काय?
तलवार आहे दहा अकरा महिन्याचा
अकरा महिन्याचं आहे. गोटा जोरात आहे राव.
पोटा आत्ता बांधलाय.
पंखा बिंखा आहे.
आता सहा महिने झाला बांधून.
तुर्या घरचा आहे?
नाही घरचा.
घरचा आहे बी?
होय, घरचा आहे त्याला. म्हणजे घरचा म्हणजे तिथनं संस्थेमध्ये घेतलाय दुसरा ते घेतलाय तीन चार महिने असताना कुत्र्यागत बसलो डबरा काढून मरता मरता वाचलाय.
हां. किती महिने किती महिन्यात असताना त्यांची आज मरता मरता काय झालेलं?
हा, काय झालं म्हणजे माणसाची परिस्थिती नव्हती, गायला दूध नव्हतं.
हां
एक दीड महिन्याचा असतानाच गाई आपली पाक मी अंतर कांदे उचलून असं कुत्रं आणतो.
बर. तसं आणले. तुमचं दादा नाव काय?
माझा प्रतीक जातो.
प्रतीक जाधव.
हा, मी स्वतः आहे जोडीदारा बैला मी दोघं सगळं.
हां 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 म्हणजे तुम्ही आपलं मदत करा का? तुमचं आहे नंदी?
हा, माझा आहे.
तुमचं स्वतःच आहे ना?
नाही, मित्राचा आहे.
हां हां नियोजन तुमच्याकडे.
मला काय मारत बिरत नाही, त्यामुळे मीच करतो सगळं.
हां नियोजन असते मला तुमच्याकडे.
आणि सगळं आणि इकडला का असं छाती
गाडी मधनं यायला पाहिजे त्या.
गाडी मधला
राहिली असती गाडी शंभर टक्के.
पहिल्याकडे जरी कडम जर असती नाही
अहो किती उडागली गेल्या बसून उडागतो पळून आल्यावर म्हणायला आली ते आमच्याकडे एवढ्या पावती होत्या, एवढी मोकळी होती.
नाही पण गेलो की
हां एवढं जोरात आहे. चला दादा, तुर्याला स्पीड आहे भरपूर, भरपूर म्हणजे भरपूर स्पीड आहे कळाला आज. आणि उजवी खांदी आहे ना फक्त?
जावी जावी
फक्त डावी खांदी आहे. आणि आतनं बाहेर नाही कुठनं पण येऊ फक्त डावी खांदी आहे.
आता बाहेर किती जरी पब्लिक असली काय विषय नाही.
एवढा विषय आहे. तर तुर्या आहे कुठल्या गावचा?
शिरस गावचा आहे, सोनसरे नावाच पळतो काय
शिरसगाव. सोनसलच्या नावा पडतो काय? तर ह्यो तुर्या.
सोनसरे म्हणून सगळी ओळखते.
आणि आपलं पण बॅड लक किती बघा, दोन पावती टाकले दोन्ही पण कडन. आणि तुर्या बाहेर नेणार होता, ती पावती निघाली दोन दुसऱ्या गटातच. आणि आपल्याला पोचायला झाला वेळ. चला दादा, नाराज नाही ना का?
नाही नाही, नाराज कशाला, ते काय नशिबाचा खेळ आहे.
कोण तो कार्यकर्ते त्यांचं काय
हा खायचं त्याच एवढंच घ्या. ए, चल बाहेर.
होय?
मुलाखत नाही घ्यायची.
हसू येतंय <laughs> कशाचं हसू येतंय?
व्हिडिओ.
तुर्याचं नियोजन मग तुम्ही तिघं जण करता?
हो ठीक आहे.
तिघं पण असताय? कितवीला आहे? अकरावीला आहे.
झाल्या
झाली. तुम्ही
तुम्ही सोडली बाहेर.
बारावी सोडली. नाव काय? बरं तुमचं?
संची सकते सकते सकते
सच काय सकटे. चालतंय. नाराज नाही ना का?
नाही नाही.
काय आपलं बॅट लगेच माना करणं चिट्टी आल्या तर लय प्रयत्न केला आतल्या चिठ्ठीचं. ते तसं आपण करू शकलो असतो, दुसऱ्या नाव पळू शकलो असतो, तर त्यांनी परत ऑब्जेक्शन घेतलं आणि कुठे ते निस्तारत बसा. पुढल्या वेळेस करू नियोजन. हा करे करे, फक्त आत चिठ्ठी आली पाहिजे आता.
तुम्ही सांगेल तेव्हा.
हा होय,
ही मासं मारे कुठं उसातनं बाहेर आली ती.
मास मारी
गावात बोला काय आले?
बोलली गेला का?
नर्वस नाही ना का? नर्वस नाही ना? मला मुलाखत घ्यायला येत नाही. नाही ना नर्वस.
चालतंय. तर तुर्या आणि एक मैदान आपण हे करायचं, ओपनला पळवू.
तुम्ही
आपला बाजी उद्या काय करते कळतंय. बाजी आहे, भारत आहे नाही मग काय विषयच नाही.
बैल आपला काय कमी येत नाही, जेवढा पायरा असेल तेवढा बैल पळतो. परवा दिवशी आपण पेरून आणला बैल, आपल्या शेजारी शेती कामात चालतो.
होय
हे रान पेरून घेतल्यावर सगळे काल परवा बैला घंटे साऱ्या सोडल्यावर पंधरा गुंठ.
हे बर. आपल्याला इथं एका मिळेल काय कोणाचा?
का नाही नाही मी सोडाक काय टायरला मी एकटाच बैल दुखतो.
नाही तेच की आम्ही बघ आता लावतो सेटिंग त्याचं. भैया शेट कुठं आहेत?
शेतीची कामं करून बैल पळतो.
पैसे दादा
झोपलीत निवांत.
भैया जरा हे काय झालं याला काय कळलं?
काय आहे गोंड्या भाऊ, काय झाले?
काय नाही.
चला. तर इथं चौरंगीनाथ मंदिर आहे बघा इथं. त्याच्या कुठं गेलं आता, गेलं आडुशाला बरोबर वर टोकाव आहे त्याच्या पलीकडच्या टोकात चौरंगीनाथ. तुम्ही गेले ना व्यापा?
हम्म.
काय खास पाया पडा आलेलं का काय काम होतं दुसरं?
मोठ्या असणे देव पाहिजे कस्टमरची मोठ्या आले का?
हा हा
ते झाले आलो बाईक गाडी.
दिसते काय मंदिर?
तिकडे गेलं.
मागे गेलं. कसा आहे हिरवा निसर्ग.
ये सर.
तर आगमन झालेले आहे शनीनगरीत.
अरे दादा खेळ, ए भैया खेळ दी मी कॅच बाबा तेवढं.
ऐ बाबा बाबरे या
अरे की आता
ए ये आत बाबा खाद्य
बापरे.
<laughs> खाद्य ठेवायचं आहे बाई, या सगळ्यांनी खाद्य ठेवा म्हणजे उद्या सकाळ नसणार. अ पाईप की चले बाबरे थांबा, तुम्ही सोडा त्याला, त्यांना. हा सोडा बाबऱ्याला, जातोय आता तू, थांब थांब जातोय. चल बाबरे थांब. आज सम्राट बारशे लागले. रायबा म्हणणार आला माझा भाऊ आला. कुठं
दुश्मन आहे त्याचा भाऊ तू.
कुठं गेलेला म्हणणार का? अरे बघा आपला रायबा प्रत्येक व्हिडिओ दाखवायला लागतोच. नाही काय काय दादा लगेच कमेंट करते, रायबा आमचा दिसला नाही आज व्हिडिओत. ए रायबा बाबऱ्या थांब का दे.
दादा तुम्ही सांगा तुम्हाला मारते. तर बापरे,
हे यांची मैत्री.
तुमच्या एवढं काय करू
हा काय माहित बाबा काय केलंय त्याला, मी काय केलेलं पण नाही. आता नाही अंगावर आले माझ्या पळत.
मारून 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 मारते काय मारते.
शेवटच आले किती फ्रेश झालाय बघ. बाजी शेठ उद्या जाणार मैदानात, बाबऱ्या पण जाणार, कारण की बाबऱ्या पळाला एकच फेरा, त्यामुळे बाबऱ्या बाजी भारत सुलतान ही पळणार. खाला खाद्य ठेवूया सगळ्याच आता. ह्याचं काय पाहिजे शेठ, बाई शेठ लयच मानाव घेतलं याचा विषयी गोंड्यात. रायबा शेठचा लय माना विषय घेतलाय बाया शेठनं. सुट्टी नाही म्हणते सुट्टी.
अरे कुठं जाऊ का? मागे तर गाडी गाडी नाही परत नाही जायला. गुप्त्या मला काही विश्वास नाही काय माझी. मी येतो गाडी नाही मग गाडी घेऊन. तू थांब की. तर गाडी घेऊन येतो.
थांबा की रे, नुसतं दहा पंधरा मिनिटाचं काम आहे.
अरे क्या दहा मिनिटाचं काम आहे.
कुट्टा पण केला आहे.
लोक पाहिजे नसतं.
गोंडे भाऊ या इथं रायबाला धरा, खवा काय मारतोय हे की रायबा धरा बरं, काय करतोय बघा तुम्हाला.
काय घेऊन मला
नाही काय करत.
तर मग तुम्हाला काय नेलं ना भैया, सुट्टी नाही बरं का याला. याला आता भैया सारखं भैया तोंडात आहे, ह्याला सुट्टी नाही.
हो मी खाती काढल्या गाडीतल्या.
हो बाई टाप घेऊ
तिने उघडं घेतला असेल त्या पिशवीतला.
ती घेते ओढून सगळी. ए चले राय बा.
होय, ते साहित्य ओढून घ्या.
हा हा चला खाद्य ठेवतो बरोबर. हाय तर आल्या आल्या सगळ्यांनी खाद्य ठेवले. आता भारतला, बाजीला, बाबऱ्याला आणि रायबाला, कारण की आता पाणी दावलं पाहिजे. मग खाद्य केलं, खाद्य खाल्ली की पाणी किती ते. ही धडपड बा किती चालू आहे. अगं राधा चला खाद्य खाऊन झालं की भैयाशीला सांगतो पाणी दाखवू, कारण की माझ्या पोटात इतकं दुखतंय, भयानक पोटात दुखतंय. दवाखान्यात गेलं पाहिजे. लाईट तर लावायचे राहिलेच. हिनं वडली बघा राधान रायबाची पाठी. तर आता भैया शेट लागले कुठे टाकायला. फोनवर फोनवर फोन चालू आहे मागायच्या. कोण नंबर आहे नवीनच. हॅलो हां खाद्य आज आयला क तर
वायसाय ती दिसते माहिती.
बाबऱ्याचा विषय काय झाला आज नक्की?
हा हा
अय ड्रायव्हर दीपक ड्रायव्हर शेनकर, बाबऱ्याचा काय झाला विषय?
बरं बाबरा काय पब्लिक गाडी लागली हो, त्यामुळे म्हणजे निम्या बाजू गाडी चांगली पाहिली, पण काय झालं पुढं जरा पब्लिक लागलं का नाही जरा आज सरकून पाहिलं, म्हणजे लई दिवसात काय त्यामुळे पब्लिक जरा साहित्य बघते गाडी जर असते ना का
हां तर जरा दाबागते पब्लिकला, म्हणजे खरं हे आपला पळाला का व्यवस्थित पळाला
पाळा पाळा चांगला पाळाला खालनं तर निम्म्या पाहतो तर चांगला पळाला.
का? खालनं गाडी निघाल्या निघाल्या पुढं होतं.
हा गाडी खालनं तरी म्हणताय तोंड खालनं दावलेलं गाडीनं, जरा तोंडालाच हे झालं.
होय जसं पब्लिक दिसेल तसं जरा,
पब्लिक म्हणजे पब्लिक लई असं चिटकून होतं पाक, त्यामुळे पाक असं आत लागून पळत होतं.
आणि ती राखीव फाटी नव्हतीच.
राखी पट्टी नव्हती तिथं.
<laughs> राखीव फाटी जरा असते तर मग जरा आणि फरक पडला असता.
होय राखी पट्टी असते ना.
तर ह्यो बाबऱ्याचा विषय गाडी दीपक शेठ नाव नाव लय बदलायला लागला भैया शेठ. गुरुच चांगले मिळाले म्हणलं काय विषय, भैया गुरु.
बरोबर भैया बरोबर.
त्यामुळं गाडी हळूहळू लय प्रगती करायला लागला दीपक शेठ चालवायला. आणि गाड्या पण त्याकडे यायला लागल्या ते चालवायसाठी, म्हणजे फोन येते ते आमची गाडी चाला हाना म्हणून.
होय काय ते दोन तीन गाड्या फोन आलेल्या.
मग आता बाबऱ्याचा हे विषय झाला. आणि व्हिडिओ तर काय झालं, लाईव्हवर का दिसला नाही व्हिडिओ, कारण की आपण पाककडेच्या फाटीला होतो. राखीव जर एक फाटी असती कडेनं तर आपण दिसलो असतो. आणि त्यात सप्त हिंद केसरी भारत आपल्या गटात होता, त्यामुळं जास्त करून कॅमेऱ्याचं लक्ष तिकडंच गेलं भारतवर, कारण की सात वेळा हिंद केसरी जो नंदी झाला आहे सगळ्यांचं लक्ष तिकडंच असणार.
हो हो
आणि त्या नंदीने सुट्टा निकाल घेतलाय, हे गट पास गेलाय.
होय
सिमील काय झालं?
ते मला लय म्हणजे लय थोडक्यात झालं, थोडक्यात मार खाल्ला. रस्ता कशी झाली बैल थोडक्यात म्हणजे लय.
बघितलंस काय? हां हां हां. तर ह्यो विषय झाला. तर पळवले आपण आणि चिठ्ठी दोन नशीब पण बघा आमचं ते त्या चोराड्यात गेलो, दोन चिठ्ठ्या टाकल्या, दोन्हीकडून आल्या. इकडे गेलो निव नेवरेत गेलो, नेवरेत दोन चिठ्ठ्या टाकल्या, एक आली दुसऱ्या गटात आठला आणि <laughs> दुसरी आली एक्केचाळीस गटात एकला.
हो. ए, हो.
आणि बाकी चिठ्ठ्या आणि मी हुडकत होतो आणि
चिठ्ठ्या होत्या पण ती काय दोन नंबर आपलं म्हणजे होते चिठ्ठी, एक त्रेचाळीस मध्ये होती, एक पंचेचाळीस मध्ये होती, एक सत्तेचाळीस मध्ये होती. पण दोन वरल्या सगळ्या.
हां
आपण दोन वर घेऊन काय करतात, जर कडे गाडी झोपलं तर मग हाय तिथेच येतंय की एक्केचाळीस मध्ये पडायला काय वाईट आहे.
होय, पैसे वाया गेला असतो.
हा, नुसतं पैसे वाया गेला
मग परत आजचा बायाचा आणि विषय झाला, काय होईल ते होईल पळव्याकडनंच.
सगळंच पळू
आणि नंदी तो एक नंबर होता, काय विषयच नाही त्या नंदीचा.
चांगला पाय
आता बघ्या उद्या बाबऱ्या बाजी भारत आणि सुलतान ही गाडी पळणार आहे. कारण बाबऱ्याला एकच फेरा पडला म्हणून बाबऱ्याला आल्याला खाद्य ठेवलं, पाणी दाखवलं आणि आज एक गोळी देतो साहेबांनी, जा म्हणजे प्रवास झाला आहे म्हणून कणकणीला एक गोळी देतो संध्याकाळी. म्हणजे काय नाही तसा नर्वस वगैरे, उगाच आपल्याला नको टे म्हणजे टेन्शनमध्ये राहायला नको. आणि ही सेट वेट अँड वॉचच करायचा नुसता आता ह्यांचा, कारण की लय मानावं घेतले सगळ्यात जास्त इकडं. <laughs>
झालं
नाना शेट खुश झाली ते, बाया शेटनं पाचशे रुपये दिलेत नानाला.
सगळ्यांना
नानाला पटन
काय मरणाचे बाहेर कशाचं काय?
जायचं वर कसा ना
चोर कसं आहे
दोन वाजल्यापासून सुरू करायचं.
काय
नाना कुट्टा कसं करतो माहिती आहे का? एवढे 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 <laughs> भेंड्या कुट्टा करत होतो.
आलं पाहिजे नाही आधी नेऊन ठेवत होता.
हे कुठली करायचं
मी सांगतोय तू कट्टा करत जाऊ नका, आमचा आम्ही करतो.
ना केला कुठं
हा नाना केलाय दोन आणि
दोन वाजल्यापासून
तुम्ही केला ना कुठं कुठं तुम्ही केला बी बघा केलं
दोनला कुट्टा चालू करते. नाही काय जात, दोनला कुट्टा चालू करते ते. किती माहिती आहे का? तीन सव्वा तीन वाजते.
सगळं शांत काढायचं सगळं.
सगळं छान काढलं.
चालते.
वय कसं ना
होय लय बाबा, ऐंशी ऐंशी वाला लागला असेल. नाही ना ऐंशी, हा ऐंशीच्या आसपास असेल.
वर गेला असं मला वाटतं.
आयला कसं विचारू थांब. ना ना वय काय तुमचं? वय वय किती वर चालू आहे? आयला वर्ष वय किती आहे?
वय वय किती आहे वय?
वय
हा
वय किती आहे?
वय लई माझं झालं, शंभरा पुढे गेले.
किती
आणि
काय सांगायला आली नाना?
काय येत आता हिशेब कर की.
दोन हजार कितीच आहे तुम्ही? एकोणीसशे कितीच आहे?
आईच्या जन्मात तुझ्या तुझ्या तू
दोन हजार. हा
एकोणीसशे कितीच आहे?
तू नव्हतंस.
दोन
मी नव्हतोच तर.
आज आईचं लगीन झालं होतं,
हजार
हा
आईचं लगीन नुसतं झालं होतं. ते लगीन कवा हिराबाईचं ह्याच्यात यशवंत तलावाच्या माळीवर.
हा आईचं म्हणजे माझ्या आईचं. हा हा हिराबाई म्हणजे माझी आजी.
तर आता जमीन जाते बाहेर मग सुमित्राला केली.
हा हा बरोबर. दुसरी सुभद्रा म्हणजे दुसरी आजी माझी आणि हिराबाई, अशा तीन आज्या.
हा वय म्हणजे वाट वय झालेली.
आज्याची आमच्या तीन लग्न झालेली.
भरपूर आणलं.
हा वय पाय वय झाली.
शंभर क्रॉस केले तुम्ही.
मग तवा बस नाही शंभर केला.
आता ह्याच्या बाद जन्मसकट नव्हता झाला.
हां तवा असं वाटतं आजीच्या काळापासून नाही
होय, मग बघा बघा असं तेवढं.
मामेला आणि पोरगा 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 नाही लवकर, पण एक पोरगा झाला. ते बी झाला झाला करता झाला व्हायचं झालं.
गेला म्हणजे माझा बा.
पुन्हा मग हे झालं,
मी लहानच मी
पण दादा
पुन्हा चौथं राहिलं.
लहानच होतो.
पुन्हा एक खोंड आली ती ते खोंड काय बघित नाही ते आमच्याकडे.
वा काय बोलताय, व्हिडिओ चालू आहे.
आज खायला मिळायला म्हटलं तर नाही ते बघित.
<laughs> काय राव नाना
काय काय
तर काय अरे मटण खायचं म्हणलं की मटणाला पैसे व्हायचे नाही.
चेष्टा करायला आले नाना. बल्ली भाव आहे काम.
चेष्टा करते काही.
राडा रडायला लागले,
काय करायचं, आज घरात मिळत नाही.
बर.
आठवण यायला लागले नाना बहुतेक पहिली ते ना वय तसं काय नाही नानाचं वय म्हणजे वय झाल्यामुळे नाना तसं बोलते ते. नाना पहिलं आपल्या तर जेवाय होतं
आज पहिले कशाच राज्य होतं ते बाबर मा सारखा ते आज आज पोपटं घालून राहायला ते काय लागत एवढं खायचं.
आणि नानाच्या घरातल्यांनी सांगितलं की नानाच्या मंडळीने सांगितलं पैसे देत जाऊ नका त्यासनी.
तर आता आहे मी तसं
तर ह्यो नानाचा विषय. <laughs> आपली फॅमिली काय म्हणाली लागा काय पैसे पैसे देण्यात आली ते.
आता तसं आहे.
तसं तसं काय नाही, ते फक्त वयोमाना नाना तसं बोल
नाही ना, ना किती पैसे काय नाही. वयाच्या मानाने शंभर क्रॉस केले म्हणजे जरा त्या फरक असतो या, म्हणजे त्या वयात आणि ह्या वयात आपल्या.
दादा जाऊ का?
जाऊ दे. आणि नाना मटण प्रेमी लय, सारखं मटण लागतं आणि डॉक्टर सांगितलं मटण खायचं नाही म्हणून. नाना कसं बोलतोय,
रडायला गेलो रानाला का भैया, रडायला गेलो पिल्लाला आता काय केलं?
ही कशाची आहे ते म्हणतो आत्ताची.
कोणतं बाहेर काय लक्ष दिलं दादांनी?
<laughs> आता आणि कसं लक्ष द्यायचं रे, आजारी पडलेलं पडलं जावा सगळं आपलं बघितलेलं नाना
काय वैरा घेऊन आला माणसा थोडी.
एवढेच वैरण पडलेलं घेऊन आले माग.
दादा डबल माकडं करतो. अंगावर नाही.